नमस्कार, Mumbai Tak च्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. एक अतिशय इंटरेस्टिंग व्हिडिओ आणि त्यासोबतच अतिशय इंटरेस्टिंग अशी बातमी घेऊन मी तुमच्यासमोर लाईव्ह आलेली आहे. आता काही वेळापूर्वीच विधिमंडळामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन अजित पवारांनी सादर केलं. या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींच्या पदरी घोर अशी निराशा पडलेली आहे किंवा सरकारनं जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या घोषणा केलेल्या होत्या, महायुतीनं ज्या जाहीरनाम्यामध्ये मोठ्या मोठ्या घोषणा केल्या होत्या, त्या घोषणा काही या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला दिसत नाहीयेत. त्याचा कुठलाही प्रतिबिंब या अर्थसंकल्पात दिसत नाही, त्यासाठी काही तरतूद या अर्थसंकल्पात दिसत नाही. त्यामुळे शेतकरी म्हणा, महिला म्हणा यांच्या पदरी घोर निराशा आहे असं बोललं जात आहे आणि यावरूनच विरोधक आता खूप मोठ्या प्रमाणावर आक्रमक झालेले आहेत. मात्र या सगळ्या गोष्टी घडत असताना जसे अजित पवार, devendra fadnavis आणि eknath shinde हे विधानसभेतून बाहेर पडले, त्यानंतर विधिमंडळाच्या आवारामध्ये एक ऐतिहासिक भेट आज घडलेली आहे आणि या भेटीमध्ये काही इंटरेस्टिंग अशा गोष्टी घडल्यात. आणि खरं तर आजच्या या अर्थसंकल्पाच्या दिवशी त्या अर्थसंकल्पापेक्षाही जास्त चर्चा कशाची होत असेल तर या भेटीची. काय आहे ही भेट, या भेटीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे हेच आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला काही ब्रेकिंग्स मी तुम्हाला सांगते की नेमकं काय झालेलं आहे, कुणाची भेट झालेली आहे आणि त्यानंतर तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे त्या भेटीचा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज ही भेट झालेली आहे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची. आता तुम्ही म्हणाल यामध्ये काय वेगळं आहे, तर अर्थात या आधी देखील या नेत्यांच्या भेटीगाठी झालेल्या आहेत. जून महिन्यामध्ये तुम्हाला एका लिफ्टमध्ये दोन नेते एकत्र प्रवास करताना दिसलेले होते. त्यानंतर जेव्हा निकाल लागला विधानसभेच्या निवडणुकीचा, त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये हे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेलेले होते नागपूर अधिवेशनाच्या वेळेला. त्यानंतर आदित्य ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेले किंवा शिवसेनेचे ठाकरेंचे काही नेते देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेले होते. बाळासाहेबांच्या स्मारकासाठीची ती भेट होती असंही बोललं जात होतं. त्यामुळे यांच्या भेटीगाठी या गेल्या काही दिवसांपासून वाढल्यात असं बोललं जात असतानाच आता या भेटीमध्ये काय वेगळं आहे हे जाणून घेणं महत्वाचं आहे. तर मी काही ब्रेकिंग तुम्हाला सांगते आणि त्यानंतर आपण तो व्हिडिओ बघूयात. तर पहिली महत्वाची ब्रेकिंग म्हणजे अर्थातच आज विधिमंडळाच्या आवारामध्ये devendra fadnavis आणि उद्धव ठाकरे यांची भेट झालेली आहे. अर्थसंकल्पावरून उद्धव ठाकरेंनी एक टोला देखील लगावलाय. काय म्हणाले उद्धव ठाकरे, तर ते असं म्हणाले की मर्सिडीजचे भाव काय तुम्ही वाढवले नाहीत, त्यामुळे हा टोला देवेंद्र फडणवीसांना म्हणजे देवेंद्र फडणवीसांना जरी लगावलेला असता तरी त्यांच्या मागे उभे असलेल्या एकनाथ शिंदेसाठी तो खरा टोला होता. पुढे ते असंही म्हणालेत की अजित पवार आले त्यांच्या समोर, तर ते अजित पवारांशी हस्तांदोलन त्यांनी केलं आणि त्यांनी असं म्हटलं अजितदादांना की हा अर्थसंकल्प तुमचा नाहीये. मात्र एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंशी नजरानजर करणंही टाळलं आणि eknath shinde हे त्यांच्याकडे न बघता किंवा त्यांच्यापासून नजर दूर करत ते निघून गेलेले आहेत तिथून. त्यामुळे Eknath Shinde जरी देवेंद्र फडणवीसांच्या मागेच होते तरी त्यांनी देखील म्हणजे त्यांना शक्य होतं उद्धव ठाकरेंशी जाऊन हात मिळवणं किंवा त्यांच्या समोर जाणं, त्यांच्या समोर स्मितहास्य तरी करणं. मात्र या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदेंनी टाळल्या आणि ते निघून गेले. अक्षरशः त्यांनी नजर दुसरीकडे वळवली आणि ते निघून गेलेले आहेत. त्यांच्या मागून अजितदादा आले, त्यांनी हस्तांदोलन केलं, त्यांनी एक सेकंद थांबून बातचीत केली. मात्र एकनाथ शिंदेंनी ती भेट किंवा ती नजरानजर किंवा ते आमने सामने हे थेटपणे टाळलेलं आहे. त्यामुळे या व्हिडिओची सर्वाधिक चर्चा घडते. आपण असं म्हणू शकतो, जेव्हापासून शिवसेनेमध्ये बंड झाले तेव्हा नंतर पहिल्यांदाच हे दोन नेते इतक्या स्पष्टपणे आमने सामने आलेत. म्हणजे विधिमंडळामध्ये आदित्य ठाकरे, eknath shinde आमने सामने आलेत किंवा शिवसेनेचे काही नेते दोन गटातले आमने सामने तर नेहमीच येत असतात. मात्र हा जो आमना सामना आहे हा सगळ्यात महत्वाचा आहे आणि तो तितकाच इंटरेस्टिंग आहे. आता यामागे आता नेमकं काय दडलं हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणारच आहे. मात्र त्याआधी ठाकरेंनी काल एक त्यांचं भाषण झालेलं आहे. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यांना सुरुवात झालेली आहे. ईशान्य मुंबईतून काल ती सुरुवात झाली. त्यावेळी ठाकरेंनी खास करून फडणवीसांवर टीका केली आहे, फडणवीसांना इशारा दिलाय. त्यामुळे कालची ती टीका नेमकी काय होती आणि आजचं हे काही भेट होती ती नेमकी काय होती हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि कालच्या या सगळ्या टीकेची खूप चर्चाही रंगते आहे, मात्र त्यामागे नेमकं काय हेही आपल्याला जाणून घ्यायचं असतानाच आज मात्र ठाकरे जे काही एकूणच देहबोली होती देवेंद्र फडणवीसांशी बोलताना ती कशी होती हे देखील आपल्याला बघायचं होतं. तर काल असं ठाकरे म्हणाले होते की तुम्ही उद्धव ठाकरे होऊ शकत नाही, हिंमत असेल तर शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करून दाखवा, असं ठाकरेंनी आव्हान दिलेलं होतं देवेंद्र फडणवीसांना कालच्या या भाषणामध्ये. आणि आज त्याच देवेंद्र फडणवीसांशी ठाकरेंसोबत भेट झालेली आहे. नेमकं काय आहे हे या व्हिडिओमध्ये हे आपण आता जाणून घेणार आहोत. आपण हा व्हिडिओ बघूयात, खूप इंटरेस्टिंग असा हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला सुरुवातीलाच दिसतंय की उद्धव ठाकरे आणि devendra fadnavis हे आमने सामने आले. विधिमंडळाच्या आवारामधले ही दृश्य आपल्याला दिसत आहेत. काही सेकंदाचीच ही दृश्य आहेत, ही दृश्य काही मोठ्या स्पॅनची नाहीत, अगदी काही सेकंदाची दृश्य आहेत. आणि आपल्याला या दृश्यांमध्ये दिसतंय की मिलिंद नार्वेकर आहेत उद्धव ठाकरेंच्या मागे आणि तिकडे आपल्याला devendra fadnavis जाताना दिसत आहेत. आणि देवेंद्र फडणवीसांना उद्देशून उद्धव ठाकरे म्हणतात, काय तुम्ही मर्सिडीजचे भाव वाढवले नाहीत. आता हा टोला कशासाठी आहे हे मी तुम्हाला सांगतेच. आता पुढे आपण बघतोय की त्याच वेळेला eknath shinde तिथून पास होत आहेत, मात्र एकनाथ शिंदेंनी ते बघणंही टाळलं, म्हणजे उद्धव ठाकरेंकडे त्यांनी साधं बघितलंही नाही आणि ते तोंड फिरवून नजर फिरवून निघून गेले अक्षरशः. तर त्यामुळेच या दृश्यांची सगळ्यात जास्त चर्चा होत आहे. आता त्याच्या मागोमाग आले अजित पवार. अजित पवारांनी अर्थसंकल्प मांडलाय, त्यांना उद्देशून उद्धव ठाकरे म्हणाले, दादा हा अर्थसंकल्प तुमचा नाही.
आणि त्यानंतर अजित पवारही लगेचच निघून गेले. मात्र या सगळ्या दृश्यांमधलं जे इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची भेट टाळणं किंवा त्यांच्याकडे नजरानजरे टाळणं. आपण बघतोय जेव्हा उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना भेटले तेव्हा दोघांच्याही चेहऱ्यावर हास्य होतं, काहीतरी हास्य विनोद झाला त्यांच्यामध्ये. <coughs> अर्थात उद्धव ठाकरेंनी जो सवाल त्यांना उपस्थित केला की मर्सिडीजचे भाव तुम्ही नाही वाढवले, त्यावरूनही हा हास्य विनोद झाला किंवा काहीसं दोघांमध्ये एक स्मित हास्य उमटलं चेहऱ्यावर आणि लगेचच devendra fadnavis निघून गेलेले. मात्र एकनाथ शिंदेंना हे शक्य होतं, त्यांनी ही गोष्ट टाळली. आता मर्सिडीजचे भाव का नाही वाढवले हा मुद्दा सगळ्यात इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला आठवत असेल आत्ताच झालेल्या मराठी साहित्य संमेलनामध्ये <coughs> जे दिल्लीमध्ये पार पडलं, या संमेलनामध्ये एका परिसंवादामध्ये नीलम गोरेंनी एक मोठे विधान केलं होतं आणि त्या विधानावरनं बरीच टीका झालेली होती. नीलम गोरे असं म्हणाले आहेत, ठाकरेंच्या पक्षामध्ये एका पदासाठी 2 मर्सिडीज द्याव्या लागत होत्या. त्यामुळे या सगळ्या वाक्यावरनं, या विधानावरनं बऱ्यापैकी वादंग झाला होता आणि त्यावरून आता कुठेतरी हा टोला उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना लगावला. मात्र तुम्हाला माहिती असेल, जरी तो टोला देवेंद्र फडणवीसांकडे बघून बोलला असला तरी त्यांच्या मागे उभ्या असलेल्या एकनाथ शिंदेसाठी हा थेट टोला होता. कारण नीलम गोरे या एकनाथ शिंदेच्या पक्षामधल्या नेत्या आहेत, त्यांनी ठाकरेंची साथ सोडलेली आहे. त्यामुळे हा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नीलम गोरे, eknath shinde या सगळ्यांना टोला होता आणि त्याचं एक टायमिंग उद्धव ठाकरेंनी या भेटीमध्ये साधलेलं आहे. अर्थात ही भेट काही ठरवून झालेली नव्हती, तर सहजरित्या हे दोन नेते आमने सामने आले. उद्धव ठाकरे विधान परिषदेतून बाहेर पडले असतील आणि devendra fadnavis, eknath shinde, ajit Pawar हे विधानसभेतून बाहेर पडले आणि त्यामधल्या गॅलरीमध्ये झालेली भेट आहे आणि त्यामुळे ओझरती भेट म्हणू शकतो, काही सेकंदांची भेट म्हणू शकतो. मात्र अशा भेटी खूप काही सांगून जातात आणि तशी ही भेट होती, कारण eknath shinde आणि उद्धव ठाकरे हे आमने सामने आले, एकमेकांच्या बाजूने गेले, मात्र एकमेकांशी काही बोलले नाहीत. एकनाथ शिंदेंनी ती नजर फिरवली आणि ते निघून गेले. आपण बघतोय की जेव्हापासून बंड झालं तेव्हापासून इतकं वितुष्ट आलेलं आहे eknath shinde किंवा उद्धव ठाकरे यांच्यामध्ये आणि अर्थातच त्याचं कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र त्यानंतरही आपण बघितलेलं आहे की जेव्हा केव्हा विधिमंडळामध्ये शिवसेनेचे दोन्ही गटाचे नेते आमने सामने येतात तेव्हा एकमेकांशी बोलतात, हास्यविनोद करतात, मात्र ते फक्त विधिमंडळाच्या आवारात असतं किंवा इतर कुठे कार्यक्रमाच्या निमित्तानं असतं. मात्र आमने सामने मात्र एकत्र असं काही पारिवारिक त्यांच्यात गप्पा होतात किंवा असं काही संबंध राहिलेत असं काही नाहीये. त्यामुळे अशा भेटींची खूप चर्चा होते आणि ज्या टोकाला जाऊन एकमेकांवर टीका झालेली आहे आतापर्यंत eknath shinde आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये, त्यामुळेच या सगळ्या गोष्टीची जास्त चर्चा होते आणि त्यामुळेच आजची ही दृश्य खूप महत्त्वाची आहेत. आणि आपल्याला आठवत असेल तर यापूर्वी या दोघांमध्ये असा काही आमने सामना झाल्याचं आठवत नाहीये आणि त्यामुळेच या भेटीला विशेष महत्त्व आहे. आणि अर्थात या सगळ्या संदर्भात उद्धव ठाकरे किंवा eknath shinde यांचं काही म्हणणं आहे का हे देखील बघावं लागणार आहे. आता त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स सुरू आहेत, त्यामुळे या प्रेस कॉन्फरन्समध्ये अर्थातच त्यांना हा प्रश्न विचारला जाईल, तेव्हा या नेत्यांकडनं काय प्रतिक्रिया येते, त्यांचं काय म्हणणं असणार या भेटीबाबत हे जाणून घेणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. मात्र सध्या तरी यावर काही प्रतिक्रिया आलेली नाहीये. तर आपल्याला जसं मी तुम्हाला सांगते की जसं नीलम गोऱ्हे यांच्यासाठी तो टोला होता, तसंच तो टोला होता हा एकनाथ शिंदेसाठी. आणि अर्थातच आता जेव्हा उद्धव ठाकरेंची प्रेस कॉन्फरन्स झाली आहे, त्यांनी लाडक्या बहिणींच्या अनुषंगाने टीका केलेली आहे. लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये 2100 रुपये देण्याचं जे प्रॉमिस केलं होतं सरकारकडनं, महायुतीकडनं जे प्रॉमिस देण्यात आलं होतं ते आपल्याला फुलफिल होताना दिसत नाहीये. याच अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींचा जो काही हप्ता आहे तो 1500 वरून 2100 केला जाईल असं बोललं जात होतं, मात्र तिथे घोर निराशा झालेली आहे लाडक्या बहिणींची. आणि त्याच वेळी ह्या सगळ्या रिॲक्शन, या सगळ्या गाठीभेटी समोर येत आहेत आणि उद्धव ठाकरे त्यावरूनच सरकारला आता घेरतायत. आणि अर्थातच आता पुढच्या अधिवेशनामध्ये उद्यापासून या विषयावरून विरोधक चांगलंच सरकारला घेरण्याच्या प्रयत्नात आहेत. अर्थात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट झाली ती म्हणजे लाडक्या बहिणीसाठी जी काही तरतूद होती तर त्यामध्येही घट झालेली आहे, त्या रकमेमध्ये घट झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी जी काही मुख्य तरतूद होती म्हणजे या आधी जी होती ती होती जवळपास 46,000 कोटी आणि यावेळी 36,000 कोटीची तरतूद झाली आहे लाडकी बहीण योजनेसाठी, म्हणजे 10,000 कोटी रुपये कमी झालेले आहेत या योजनेसाठी. आता ही तूट आपल्याला दिसते आहे किंवा ही आपल्याला घट दिसते आहे, तर ती आपल्याला कशी एकूण इम्प्लिमेंट होते हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र अर्थातच लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा आहे हे मात्र नक्की. आता जो दुसरा पार्ट आहे, जो दुसरा पार्टचा मी उल्लेख केलेला होता मगाशी की उद्धव ठाकरेंनी कालच नेमका कुठल्या शब्दामध्ये देवेंद्र फडणवीसांना आव्हान दिलं, तर आपण बघितलेलं आहे विधानसभेच्या निवडणुका झाल्यात आणि ज्या दारुण पराभवाचा सामना उद्धव ठाकरेंना करावा लागलेला होता, त्यानंतर उद्धव ठाकरेंसाठी महापालिकेच्या निवडणुका हे सगळ्यात मोठं मिशन असणार आहे, सगळ्यात मोठी सत्व परीक्षा असणार आहे. आता मुंबई महापालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगानं जे प्रभाग रचनेसंदर्भातल्या ज्या सुनावण्या आहेत त्या अजूनही सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहेत, त्याला तारीख पे तारीख मिळते. त्यामुळे आता या निवडणुका थेट दिवाळीच्या दरम्यान होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण पावसाळ्यात जरी तो निर्णय पावसाळ्याच्या दरम्यान आला तरी पावसाळ्यात निवडणुका होत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्याच निवडणुका आता अडून बसलेल्या आहेत आणि त्यामुळे असा कयास आता लावला जातो की या निवडणुका आता थेट दिवाळीच्या दरम्यान होतील. मात्र ठाकरेंनी ज्या पराभवाचा सामना केलाय ते पाहता ठाकरेंना आता त्यांची मुंबई महापालिका जी सत्ता इतकी वर्ष ठाकरेंकडे आहे ती सत्ता त्यांना गमवायची नाहीये आणि त्याच दृष्टीनं ठाकरेंनी जोरदार तयारीला आतापासूनच सुरुवात केली आहे. तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो निर्धार मेळावा काल ईशान्य मुंबईमध्ये घेण्यात आलेला होता, तर तिथे उद्धव ठाकरेंनी एक विधान केलेले आहे, ते मी तुम्हाला सांगते. तर ते असं म्हणालेले आहेत की ही लढाई पक्षाची किंवा राजकीय लढाई नाहीये, ही लढाई मातृभाषेच्या आणि महाराष्ट्राच्या अस्मितेची, महाराष्ट्र धर्माच्या अस्तित्वाची आहे. त्यासोबतच ते असे म्हणाले होते की रामदास स्वामी म्हणाले होते, मराठा तितुका मिळावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे 1966 साली तेच म्हणाले होते, मराठा मराठेतर 96 कोडी 92 कोडी, ब्राह्मण ब्राह्मणेतर, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी हे सर्व भेदाभेद गाडून टाका, मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा. मुंबई महापालिकेची निवडणूक कधीही लागेल, अगदी आता लागली तरी शिवसेना तयार आहे, असं देखील उद्धव ठाकरेंनी या भाषणामध्ये म्हटलेलं आहे. त्यासोबतच उद्धव ठाकरे पुढे काय म्हणतात या भाषणामध्ये, उद्धव ठाकरेंचं म्हणजे खरं तर आपण बघतो की उद्धव ठाकरे जेव्हापासून निकाल लागला तेव्हापासूनच आक्रमक आहेत. मात्र आता ते असं म्हणतात की आता बंडखोऱ्या करायच्या नाहीत, चालणार नाहीत, कारण ही लढाई आपल्या आईच्या अस्तित्वाची आहे. आईशी बेईमानी करू नका, आईशी गद्दारी करू नका. ज्या आईने आपल्याला जन्म दिला, मोठे केले, तिच्याशी गद्दारी करणारा कधीही तिचे नाव घ्यायला लायक नसतो. जे पक्ष सोडून जातात शिंदेकडे त्यांच्यासाठी हा इशारा होता की आता गद्दारी करू नका, कारण जो गद्दारी करतो तो कधीही आईचं नाव घ्यायला लायक नसतो, असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यासोबतच आता म्हणजे खरं तर फडणवीसांना उद्देशून ते काय म्हणले ते बघणं महत्वाचं आहे. तर फडणवीस असं म्हणालेले होते परवा त्यांच्या एका प्रश्नाला उत्तर देताना किंवा राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलताना फडणवीसांचं एक वाक्य होतं, ज्या प्रकारे एकनाथ शिंदेच्या योजनांना फडणवीस स्थगिती देतात अशी चर्चा सुरू आहे किंवा वेगवेगळे प्रोजेक्ट जे eknath shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी जाहीर केलेले होते त्याला स्टे आणला जातोय किंवा त्यामध्ये बदल केला जातोय, या सगळ्या अनुषंगानं फडणवीसांचं ते विधान होतं. ते असं म्हणाले, स्थगिती द्यायला मी काय उद्धव ठाकरे का? तर या गोष्टीवरनं कुठेतरी ही गोष्ट उद्धव ठाकरेंना लागली असणार आहे आणि त्यावरून उद्धव ठाकरेंनी काय प्रत्युत्तर दिलं तर ते असं म्हणतात की फडणवीस परवा म्हणाले, कामांना स्थगिती द्यायला मी काय उद्धव ठाकरे आहे का? तुम्ही उद्धव ठाकरे होऊच शकत नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात. ते पुढे म्हणतात, हेच तर तुमचं दुःख आहे, माझ्या राज्याचं नुकसान करून मालकाच्या मित्राचे खिसे भरणाऱ्या कामांना नुसती स्थगितीच नव्हे तर ठामपणे नकार द्यायला तिथे उद्धव ठाकरेच पाहिजे.
ते devendra fadnavis येड्या गबाळ्याचं काम नाही असं उद्धव ठाकरे यांनी सुनावलेलं आहे देवेंद्र फडणवीसांना. ते पुढे म्हणतात, आरे मधील कारशेडला आपण नक्कीच स्थगिती दिली होती आणि सरकार राहिले असते तर कांजूर मार्गची जी जागा अदानीच्या घशात घातली तिथे कारशेड उभारले असते असं उद्धव ठाकरेंचं स्टेटमेंट आहे. पुढे त्यांनी एक आव्हान दिलेलं आहे उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना. ते असं म्हणतात, फडणवीसांना मी आव्हान देतोय, उद्या राज्याचा अर्थसंकल्प सादर होतोय, हिंमत असेल तर मी जशी माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली तशी कर्जमुक्ती तुम्ही करून दाखवा. तर हे आव्हान उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना दिलं होतं आणि आपण बघतोय आज काही अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी वगैरे काही तरतूद नाहीये आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंनी काल जे काही आव्हान दिलंय ते महत्वाचं आहे. त्यासोबतच उद्धव ठाकरे यांनी कोस्टल रोडवरूनही devendra fadnavis यांच्यावर हल्लाबोल केला होता. ते असं म्हणतात की कोस्टल रोड हे कर्तृत्व फडणवीसांचं नाही, शिवसेनेचं आहे. त्याचे भूमिपूजन मुख्यमंत्री असताना माझ्या हस्ते झाले होते. शिवडी न्हावाशेवा जो लिंक रोड आहे तो सुद्धा जरी फडणवीसांनी सुरू केला असला तरी त्याचा पहिला गर्डर मी मुख्यमंत्री असतानाच टाकला गेला होता. कोरोना काळातही मेट्रो कोस्टल रोडचे काम बंद पडू दिले नव्हते. फडणवीसांना आयुष्यात जमल्या नसत्या एवढ्या सेवा सुविधा महाविकास आघाडी सरकारनं महाराष्ट्राला उपलब्ध करून दिल्या होत्या. फक्त फडणवीसांसारखी मालकांच्या मित्रांची हुजरेगिरी केली नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर टीका केलेली होती. त्यासोबतच जे काही टीका होते किंवा जे काही आव्हान आता आहे तर त्या अनुषंगानं एक महत्त्वाचं विधान उद्धव ठाकरेंनी केलं होतं. ते असं म्हणाले की बटेंगे नाही कटेंगे नाही फुटेंगे तर अजिबात नाही असं म्हणत आत्ताच महापालिका निवडणुकीसाठी कामाला लागा असं त्यांनी आपल्या सगळ्या शिवसैनिकांना उद्देशून म्हटलेलं होतं. आपल्याला माहिती आहे विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये बटेंगे कटेंगे वगैरे या सगळ्या नाऱ्यांमुळे बऱ्यापैकी वादविवाद झालेले होते. अर्थात हा नारा मोदींनी दिला होता, अमित शहांनी दिला होता आणि त्या नाऱ्याची एक भाजपचा नारा या निवडणुकीचा म्हणून तो नारा गाजलेला होता आणि हा नारा महाराष्ट्रात चालणार नाही, हा युपी बिहारमध्ये चालेल असंही बोललं जात होतं. मात्र अर्थातच महाराष्ट्राचा निकाल पाहता हा नारा यशस्वी झाला असंही बोललं जात आहे. त्यामुळे या नाऱ्याच्या अनुषंगानं उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे की आता बटेंगे कटेंगे काही चालणार नाहीये, फुटेंगे तर अजिबात नाही. आता हे फुटेंगे कोणासाठी, तर जे कोणी ठाकरेंच्या शिवसैनिकांना, ठाकरेंच्या नेत्यांना, ठाकरेंच्या आमदारांना, खासदारांना फोडण्याचा प्रयत्न करतात, जे कोणी ठाकरेंची जी काही ताकद उरली सुरली आहे तर त्यालाही सुरुंग लावण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना उद्देशून ठाकरेंचा हा इशारा होता की आता फुटेंगे तो अजिबात नाही. त्यामुळे आतापर्यंत जे ठाकरे असं स्टँड घेत होते की आता जे जात आहेत त्यांना जाऊ द्या, तर त्याच्याशिवाय आत्ताचा हा स्टँड असा आहे की फुटेंगे तो अजिबात नाही, म्हणजे फुटू देणार नाही आम्ही कुणाला, असा हा त्यांचा स्टँड आहे. त्यांनी अर्थात सगळ्यांना आव्हान दिलेलं आहे की तुम्ही तुमच्या आईशी प्रामाणिक राहा, ज्यांनी तुम्हाला वाढवलं त्या शिवसेनेशी तुम्ही प्रामाणिक राहा. त्यामुळे हे सगळं जे जे नेते आता ठाकरेंची साथ सोडून शिंदेच्या पक्षामध्ये जात आहेत त्या सगळ्यांना उद्देशून हा टोला होता, यामध्ये काही शंका नाहीये. त्यासोबतच मुख्यमंत्री पदासंदर्भातही उद्धव ठाकरे बोललेले आहेत. ते असं म्हणालेत, राज्य तर मी आणणारच, असं तसं सोडणार नाहीये. त्यासोबतच वचननाम्यात दिलेली वचने पूर्ण करणारच, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारणार, शिवाजी महाराजांचं मंदिर उभारणार म्हणजे उभारणारच. मुख्यमंत्री पद एका क्षणामध्ये मी सोडलं होतं, माझा प्राण वर्षा बंगल्यामध्ये नाही, शिवसैनिकांमध्ये आहे. मुख्यमंत्रीपद गेल्याच्या यातना नाहीत, पण कडवट शिवसैनिक दुर्दैवाने गैरसमजातून शिवसेना सोडून जातो तेव्हा खूप यातना होतात, असं त्यांनी म्हटलेलं आहे. कालचं हे जे काही भाषण होतं उद्धव ठाकरेंचं ते केवळ देवेंद्र फडणवीसांना उद्देशून नव्हतं, तर अर्थातच Eknath Shinde त्यांचा मेन टार्गेट आहे त्यांना उद्देशून होतं. मात्र आपल्याला माहिती आहे मुंबई महापालिकेची निवडणूक जेव्हा लागेल तेव्हा तो आमना सामना असणारे शिवसेना वर्सेस भाजप असा, कारण मुंबईमध्ये दोघांची बऱ्यापैकी ताकद आहे. मात्र अर्थात ठाकरेंसाठी मोठं चॅलेंज आहे, कारण एकतर ते सरकारमध्ये नाही, विरोधी पक्षामध्ये आहेत आणि भाजप सत्तेमध्ये आहे, भाजपचे मुख्यमंत्री आहेत आणि अर्थातच महासत्ता आहे त्यांची. त्यासोबतच आपण असेही म्हणू शकतो की ज्या प्रकारे भाजप प्रत्येक निवडणुकीमध्ये कसून तयारी करून रिंगणामध्ये उतरतं तर त्याचा एक बेनिफिट कायमच भाजपला होत असताना दिसतो. लोकसभेतल्या पराभवाचा वचपा लगेचच 3-4 महिन्यामध्ये भाजपनं काढलाय आणि त्यामुळे भाजपसाठी देखील मुंबई महापालिकेमध्ये सत्ता येणं हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ता येण्यासाठी महायुतीनं कंबर कसलेली आहे. ग्रामीण भागामध्ये जिथे जिथे अजित पवारांची ताकद आहे, जिथे जिथे शिंदेची ताकद आहे, तिथे देखील भाजपची त्यांना मोठी मदत होणार आहे. त्यामुळे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, मग त्या महापालिकेच्या असो, नगरपालिकेच्या असो, जिल्हा परिषदांच्या असो, या सगळ्या निवडणुकांमध्ये महायुती ज्या ताकदीनं उभी राहणार आहे त्याचा सामना महाविकास आघाडी कशी करणार हा मोठा प्रश्न आहे. कारण महाविकास आघाडीमध्ये आता तो जोड राहिलेला नाहीये किंवा त्यांच्यामध्ये तो समन्वय राहिलेला नाही असं बोललं जातं आणि अर्थातच पराभवाच्या गर्तेतून अजूनही महाविकास आघाडी म्हणजे बाहेर येत नाहीये आणि त्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक सगळ्यात अवघड आहे आणि सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ते ठाकरेंसाठी, कारण राज्य गेलंय, आता मुंबई महापालिका तरी त्यांना वाचवायची आहे आणि त्या अनुषंगानं त्यांचं जे मेन टार्गेट आहे, त्यांचं जे मेन आव्हान आहे ते कायमच भाजपला असणार आहे. आणि असं असताना याच्या वारंवार भेटीगाठी पण होत आहेत फडणवीसांसोबत, तर त्याचा अर्थ काय हा सवालही उपस्थित केला जातो. आता का फडणवीसांच्या एवढ्या भेटीगाठी होत आहेत आणि इतकं त्यांच्यामध्ये तो हास्य विनोद किंवा ते सहजता बोलण्यातली का दिसून येते आणि कुठेतरी शिंदेंना तो एक इशारा आहे का की ज्या प्रकारे शिंदे हे कायमच हट्ट करतात, ज्या प्रकारे शिंदे शहकाटशहाचं राजकारण करतात, ते पाहता कुठेतरी शिंदेंना वारंवार तो एक इशारा देण्याचा प्रयत्न या सगळ्या भेटीतून होतोय का असंही बोललं जातं. त्यामुळे या सगळ्या भेटींमागे नेमकं दडलंय काय हे जाणून घेणं खूप गरजेचं होतं. आणि आजचे जे काही व्हिडिओ आलेले आहेत ते तितकेच इंटरेस्टिंग आहेत. खास करून शिंदे ज्या प्रकारे नजर न मिळवता, ठाकरेंशी न बोलता निघून गेलेले आहेत त्या गोष्टीचीच आज जास्त चर्चा होते. जसं मी म्हटलं की अर्थसंकल्प सादर झालाय, मात्र आज अर्थसंकल्पापेक्षाही या व्हिडिओची जास्त चर्चा रंगतेय आणि त्यामुळेच या व्हिडिओ मागे नेमकं काय दडलेलं आहे, काय संभाषण झालंय या काही सेकंदाच्या व्हिडिओमध्ये, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काय वाटतंय, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय या भेटी संदर्भात आणि ज्या प्रकारे शिंदे हे उद्धव ठाकरेंशी नजरही न मिळवता निघून गेले त्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. जर शिंदेंना शक्य होतं का, शिंदे खरंच उद्धव ठाकरेंशी बोलू शकले असते का, तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट करून कळवत राहा. आज जो काही अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे त्या सगळ्या अर्थसंकल्पाचं सविस्तर विश्लेषण जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. अर्थसंकल्प सादर करताना नेमकं काय काय घडलेलं आहे, कुठल्या मोठ्या घोषणा अजित पवारांनी केलेल्या आहेत हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तरी देखील मुंबई तकचे व्हिडिओ बघायला विसरू नका. जाता जाता एक छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबणार आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.